पालकमंत्री नितेश राणे सिंधुदुर्ग दौऱ्यावर. कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच ए आयच्या वापराबाबत नीती आयोगाच्या शिष्टमंडळाची आढावा बैठक. अफगाणिस्तानातील सफरचंदे बाजारात. पहलगामनंतर समुद्रमार्गे पुणे मुंबईतील बाजारात सफरचंद दाखल. डॉक्टर महिलेच्या हातावरील अक्षर आणि कागदावरील अक्षर जुळत नाहीये. निरीक्षक शब्दाच्या वेलांटीमध्ये फरक. पोलीस कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतात? अंधारेंनी व्यक्त केला संशय. महिला आयोगावर महिला असताना महिलेला न्याय मिळत नाही. महिला आयोगाविरोधात कोर्टात जाणार, सुषमा अंधारेंचं विधान. कादंबरीकार विश्वास पाटील यांना समन्स. कोरेगाव भीमा चौकशी आयोगाचा समन्स. सलग दोन वेळा आदेश देऊनही सुनावणीस गैरहजर. शेकडो तरुणांचा पनवेलमध्ये मनसे पक्षात प्रवेश. राजू पाटील आणि योगेश चिले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश. नेरळ माथेरान मिनी ट्रेन सात नोव्हेंबरपासून पुन्हा धावणार. नवीन वेळापत्रकाची मात्र अद्यापही प्रतीक्षा. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी प्रभागनिहाय मतदार यादी, मतदार केंद्र निश्चित करणं, आरक्षण सोडत प्रक्रिया राबवण्याच्या कामाला गती द्या, आयुक्तांच्या सूचना. उद्योगमंत्री उदय सामंत आज सिंधुदुर्गात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांविषयी बैठक. लाडक्या बहिणींच्या जाहिरात करण्यापेक्षा बहिणींच्या सुरक्षेवर लक्ष द्या, सुषमा अंधारेंचं वक्तव्य.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.